नमस्कार, मी Sunita Burkul, Cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना हॉटेलमध्ये भेटतो तसाच एकदम कुरकुरीत टेस्टी मसाला पापड बनवतोय घरच्या घरी. हॉटेलमध्ये जर गेलो तर पहिले आपली हीच ऑर्डर असते मसाला पापडची, तीच आपण आज करतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर आपण मसाला पापड करतोय, त्याच्यासाठी मी इथे पापड घेतलेला आहे. तुम्ही कोणताही घेऊ शकतात, मुगाचा, उडदाचा कोणताही घेऊ शकतात. असा पापड घेतलेला आहे. हा नॉर्मली आपल्या घरात भेटतो तो पापड आहे. बघा मोठा पापड आहे माझ्याकडे. तर आपण एक मसाला तयार करून घेतोय. त्याच्यासाठी मी इथे 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, जिरं पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा, चवीनुसार इथे मी थोडं काळं मीठ घेतलेलं आहे, आमचूर पावडर, सॉरी चाट मसाला आहे. ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला मसाला तयार झालेला आहे. तर इथे आपण गॅस चालू केला आहे, तवा तापू द्यायचा छान. तर इथे आपण पापड तळणार नाही किंवा भाजणारही नाही आहे, फक्त 1 ते 2 चमचे थेंबर, चमचे पण नाही, थेंब बस 1 ते 2 थेंब तेलामध्ये आपण हा पापड भाजून घेतोय. असं दाबून दाबून चांगला भाजून घ्यायचा आहे. असं दाबून दाबून चांगला भाजायचा आहे. आपण याच्यामध्ये फक्त 1 ते 2 थेंबाचा वापर केलेला आहे तेलाचा. तळायचा नाही आपल्याला आणि भाजायचा पण नाही आहे. आता आपण हे थोडासा ब्रश वरतून पण लावतोय, थोडा 1-2 थेंबच लागतात, जास्त नाही लागत याला तेल. छान मस्त असं कुरकुरीत बनवून तयार होतो मग. हे बघा मस्त आलेला आहे. दोघे साईडने छान भाजून घ्यायचा. इथे मी गॅस बंद करते. हे बघा छान भाजला गेलेला आहे.
हे बघा, इथे आपला पापड मस्त भाजून झालेला आहे, बघू शकता, अजिबात ऑइली नाही आहे. तर आपण याच्यामध्ये हा जो मसाला आपण बनवून घेतलेला आहे हा टाकायचा. मस्त टाकायचा थोडासा. नाही ते भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. ते इथे तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार टाका. मी इथे कांदा टाकते. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे पहिले, बघा छान असा कांदा चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर काकडी पण बारीक चिरून घेतलेली आहे. टोमॅटोच्या बिया काढून घेतलेल्या आहेत मी आणि मग बारीक कापून घेतलेले आहे. हे बघा, असे बारीक कापून घ्यायचे आहे. आता याच्यावर पुन्हा थोडासा मसाला टाकायचा, थोडा भुरभुरायचा, जास्त नाही. थोडीशी कोथिंबीर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही शेव. बारीक शेव असते ना पिवळी, ती टाकायची. हे बघा, आपल्या इथे मसाला पापड बनवून तयार झालेला आहे. बघा, इथे आपला मसाला पापड बनवून तयार झालेला आहे. एकदम झटपट बनवून तयार होतो हा. तुम्ही जर हॉटेलमध्ये जर गेले तर तुम्हाला 60 रुपयाशिवाय खाली भेटणार नाही हा मसाला पापड. हा तो आपण 60 रुपयात वर्षभर खाऊ इतके पापड बनवू शकतो. छान झालेले ते.
बघा, इथे आपला मस्त असा मसाला पापड बनवून तयार झालेला आहे. आपण इथे थेंबभर ते फक्त 1 ते 2 थेंब तेलाचा वापर केलेला आहे, न तळलेला आहे ना गॅसवर भाजलेला आहे. फक्त 1 ते 2 थेंबभर तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यात आपण हा पापड भाजून घेतलेला आहे. खूप कमी तेलामध्ये आणि खूप कमी साहित्यात ही रेसिपी बनवून तयार होते. इथं मी भाज्या माझ्या आवडीनुसार घेतल्या आहे. तुम्हाला ज्या आवडतील त्या तुम्ही घेऊ शकता. खूप छान टेस्टी बनते ही मसाला पापड. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.